महाराष्ट्र शासनाच्या अमृत दोन अभियानाअंतर्गत बार्शी शहराच्या पाणीपुरवठा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळाल्याची माहिती बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली. अमृत दोन अभियानाअंतर्गत बार्शी शहराच्या पाणीपुरवठ्याचे काम एका वर्षात पूर्ण करणार असल्याचेही त्यांनी आज दिनांक एक फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सांगितले.
अमृत दोन या योजनेखाली केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन ही योजना जी आलेली होती, या योजनेअंतर्गत आपण आपली पाईपलाईन मंजूर करून घेत असताना त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी मंजुरी दिली. सुरुवातीची ती दोनशे चौसष्ट कोटीची मंजुरी होती, परंतु आपल्या सर्व पत्रकार बांधवांना मी सांगितलं होतं की पुढे जाऊन ती थोडी वाढणार आहे आणि दोनशे शहाण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीची योजना या ठिकाणी मंजूर झालेली आहे. त्याला कालच त्याचा जी आर या ठिकाणी प्राप्त झालेला आहे, तो आपल्याला मी सर्वांना देणारच आहे. त्यामध्ये आपल्याला जवळपास दोनशे शहाण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीला मंजुरी दिलेली आहे. त्यामध्ये मग केंद्र शासनामार्फत दिलं जाणारं अनुदान तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के असून अठ्ठ्याण्णव पॉईंट त्र्याण्णव कोटी त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून एकशे त्रेपन्न पॉईंट अडतीस कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि आपल्या नगरपालिकेचा चव्वेचाळीस पॉईंट त्रेपन्न कोटीचा हिस्सा सोहिस्सा त्या ठिकाणी असणार आहे. अशा रीतीनं या योजनेला प्रशासकीय मान्यता कालच प्राप्त झाली. त्याचा जी आर या ठिकाणी कालच मी मुंबईला गेलेलो होतो. परवा दिवशीच माननीय मुख्यमंत्री साहेबांचा निरोप आला आणि सहस्त्रबुद्धे नावाचे त्यांचे पी एस I त्यांनी मला फोन केला की राजेंद्र, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, राजेंद्र तुमची पाणी पुरवठ्याच्या योजनेला मी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, त्याची सही झालेली आहे. मी तातडीने मुंबईला जाऊन हा जी आर या ठिकाणी काढला.